तर मागे आपण सुरंगीचो संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ टाकलेलो असा आणि बऱ्याच जणांका सुरंगीच्या झाडाक बिये कसे येतात आणि सुरंगीच्या झाडाक त्या बियापासून निर्मिती कशी आसा ती बघूची होती. तर सुरंगीच्या ज्या बिये झाडांका येतात ताका आपण बुरुंगो म्हणतो आणि ह्या बुरुंग्याचं झाड असा आणि बऱ्यापैकी खाली असे हे बघा सगळीकडे असे सुरंगीच्या झाडाचे बिये पडलेले असत. हे बघा असे, हे बघा असे बिये सगळीकडे पडलेले असत आणि बरीच लहान लहान झाडांसुद्धा गेल्या वर्षीची जी असत ती सुरंगीची लहान लहान झाडा पण इल्लेली असत. तर बऱ्याच जणांका सुरंगीचे बिये कसे असतात सुरंगीच्या झाडाचे ते बघूचे होते आणि त्यासाठी आपण आज हे व्हिडिओ करतो. तर अशा प्रकारे ह्या फळ येता आणि फळासुद्धा वर लागलेली असत. तर ही बघा अशी फळां लागतात म्हणजे बिये आणि या बियातून थेट रोपांची आपण निर्मिती करू शकतो. तर अशा प्रकारे ते बिये असत आणि या बियातून अशा प्रकारे एक हे बघा अशा अजून एक कवच येता आणि त्या कवच पडल्यानंतर ही जी बी येता आणि ह्या बियेतून थेट रोपांची निर्मिती होता. आणि ही सगळी जी रोपं असत आपण जी खाली बघतो ती सगळी सुरंगीची रोपं असत जी खाली इलेली असत गेल्या वर्षीची. आणि यंदा जे बिये पडले त्याच्यातसुद्धा आपण सुरंगीची झाडांची निर्मिती होतेली. तर बऱ्याच जणांका मागे प्रश्न पडलेलो की सुरंगीच्या झाडाक बिये कसे येतात आणि त्याच्यानंतर रोपांची निर्मिती कशी होता, तर त्यांच्यासाठी ह्यो आज आपण व्हिडिओ टाकतो. धन्यवाद.